अं, त्यामुळे भरपूर आनंद झाला आहे गगनाल मावेन.
बर बर
आणि आपल्याबर जे वासूर पळालं ते पूर्ण एक अकरा महिन्याचं वासरू, अख्ख्या मैदानात एक नंबर वासरू.
बर बर शिरस अं, भागातील पिसेवाडीचा अकरा महिन्याचा लाईट लायटर आहे मित्रांनो हा. चला. अं, प्रेक्षकांना नाव सांगा की आपलं.
आशिष दत्तात्रय बोटे.
बरं, आज कोणती कोणती बैलजोडी आणली होती पळायला?
जोडी घरचा बैल आणलाला बावऱ्या आणि सुंदर एक आणलाला, दोन्हीला पण पायरा वेगवेगळा होता.
हां. बर. बरं बरं बा बावऱ्याबरोबर कोण होता आज?
बावऱ्याबर पिसेवाडीचा माळशिरसकडचा हे होता लायटर.
लायटर. बरं, किती नंबर गटाला किती नंबरला पळाला तुम्ही?
गटाला पळलो किती गट, चाळीसमध्ये पळलो.
चाळीस. बरं, आणि सेमीला?
सेमीला सहाव्या सेमीत पळालो.
बरं बरं काय सांगाल आज अं, किती क्रमांक पटकावला फायनलमध्ये?
आज पाच नंबर गेला.
बरं बरं आनंद कसं काय दादा आजचा?
आनंद एक नंबर. बऱ्याच दिवसातनं गुलाल भेटला, बरेच दिवस गुलाल नव्हता, अं, त्यामुळे भरपूर आनंद झाला आहे गगनाल मावेन.
बर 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 बर
आणि आपल्याबर जे वासूर पळालं ते पूर्ण एक अकरा महिन्याचं वासरू, अख्ख्या मैदानात एक नंबर वासरू, बारकं तेवढं त्यापेक्षा बारकं वासरू डावीनं पळा, उजवीनं पळालं, बैल आपला डावीनं पळाला.
बर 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 कुठल्या खांदी होतं ती? उजवीने पळाला. बर, डावीने पळाला. बरं बरं कसा आनंद आहे आज तुमच्याच भागात गुलाल केलाय?
अ, एक नंबर आनंद. आपल्या भागात बराच बऱ्याच दिवसांना गुलाल भेटला. बैलाचा एक अ, तिसरा चौथा गुलाल आहे, पण बरेच दिवस गुलाल नव्हता मागच्या एक वर्षभरात, त्यामुळं भरपूर मोठा आनंद झाला आहे.
बर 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 आणि आज गाडी कोणी चालवली?
गाडी माळशिरसचा ड्रायव्हर होता, मोहन ड्रायव्हर.
बर. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध जॉकी धनाभाऊ आहेत. धनाभाऊ नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल आज सकाळी गरुडाला घेऊन आला होता त्यावेळेसच अ, नूर जबरदस्त होता, काय सांगाल त्याविषयी?
नाही आता म्हणलं गाड्या लय आहे त्या, म्हणलं आता पहिल्यांदाच आणलाय आपण, दुसरा तर अड्डा आहे आपण.
बर बर दुसरा अड्डा. आणि किती गाड्या होत्या आज? साडेसातशे.
आ, साडेसातशे गाडी होती.
कितवा क्रमांक पटकावला?
अं, स आठ आठ नंबर झाला आपला.
आठ नंबर झाला. बरं, आनंद कसा आहे आजचा?
आनंद काय आता नवीन पहिल्यांदाच घेतला आणि मग पहिल्याच अड्ड्यात बोलला म्हणल्यावर आनंद आहे की उलट.
बरं बरं आज कुणाबरोबर पळाला?
आज तो गणेश बोडरे फळवणीकरांचा मल्हार होता.
मल्हार बरोबर पळाला.
हा,
बरं, आणि गटाला किती नंबरला पळाला तुम्ही?
गा सतराव्या गटात पळालो, चार नंबर तासा पळालो.
आणि तास नंबर? आणि सेमी फायनलला?
सेमी सातव्या सेमीत चार नंबर तासाच पळालो.
आणि फायनलला किती तास?
फायनलला तीन नंबर तासा पळालो.
कुठल्या खांदी हा?
ह्यो दोन्ही साईड पळतो, डावी आज डावीनच पळाला तिन्ही फेर आणि उजवीनं पण पळतो दोन्ही साईड.
दोन्ही साईड पळ. बर बर आनंद कसा आहे आजचा?
आनंद एकदम ओके आहे.
होय ना?
हा, आता काय झालंय आता आपल्याला पहिल्या बैलाला पायाला जरा थोडं लागले ना प्रधानला, त्यामुळं आता बैलच नव्हता, मग आपण हे खोंड घेतला.
बर. बर बर
आता गाडी स्वतः मालकानं फळवणीच्या त्या ते गणेश नेट चालवली.
बरं, गाडी कुणी चालवली आज? गणेश शेटनी चालवली का?
हो
बरं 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 देशमुख साहेबांचा फोन झाला का नाही?
होय, झाला की दादांचा झाला, भाऊचा झाला.
बर बरं बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. आप्पा गाडगे गडशिंदे.
गडशिंदी. बरं, आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता?
हे आपला मुंगळा.
मुंगळा.
अं, गाव काय म्हणला मग मुलाचं तुम्ही?
गडशिंदी.
बरं बरं. आणि कितवं मैदान आहे त्याचं?
मैदान झाले असतील पंचवीस एक.
पंचवीस एक ना? आणि कुठल्या खा कुठल्या खांदी हा?
दुई खांदी पोत.
दोन खांदी. आज कुणाबरोबर पळाला? पैरेकरी कोण होतं?
आज ती अक्षय औंचा, ती मुंबईवाल्यांचा बैल आहे टायगर म्हणून.
हां हां, टायगर म्हणून आहे.
हां,
बरं बरं बरं. तो कुठल्या खांदी पोहतो दादा?
तो बी दुई खांदी पोत.
दोघं एकत्रच पळाले.
हां, सत् सत्तेचाळीस गट, तीन नंबर.
गटाला किती नंबरला पळाला तुम्ही? सत्तेचाळीस. तास किती कोणतं होतं? तीन नंबर. आणि सेमीला किती नंबरला?
सेमीला नऊ नंबर, सेमीत सात नंबर तास
सात नंबर सात नंबर तास. अं, शेवटची दो बक्षीचं दोन वाढवली तर फायदा झाला का? बरं, फायदा झाला.
झाला की फायदा
बरं. आणि कसं घेतलं मैदान आयोजकांनी?
चांगलं झालं मग.
बरं. आणि आता फायनलला कुठल्या तासाने पळाला?
एक नंबर तास.
एक नंबर तास.
हम्म.
कडने पळून कितवा नंबर केला दादा?
गाडी बी चार नंबरला उतारली, पण थोडं वाज पब्लिकला वाचतो थोडं तासात एक गेलं.
बरं, तासात गेलं. बरं बरं.
हां, शेवट दिला.
कितवा नंबर दिला मग आयोजकांनी? शेवटचा नंबर दिला.
हम्म.
बरं. पळून असंही केलं पण लॉबी झाल्यामुळे शेवटचा.
लॉबी झाला तर चार नंबर.
तर आनंद कसा आहे आजचा?
हाय आनंद आहे.
अं, कोणाच्या नावाने पळतो हा?
हा आमच्या भावाच्या पोरीच्या नावा पडतो,
बरं, काय नाव?
स्वरा निवृत्ती गाडगे.
आणि हा?
हा आता आजच पहिल्यांदा आहे, त्याचं टायगर नाव आहे त्यांचं, मला एवढं नाव नाही.
बरं बरं. त्यांच्या त्यांच्याबरोबर त्यांच्या नावावर पळतो, शेटच्या नावावर.
हां
बरं बरं. आज गाडी कोणी चालवली?
हा, दिलीप ड्रायव्हर.
बरं, मग मस्त चालवली असेल गाडी.
हो, ती पहिल्यापासून या गाडी वाजते पहिले जाऊ.
बरं, आता आगामी नियोजन कसं काय, कुठल्या मैदानात?
आता पेडगाव डायरेक्ट.
पेडगावला सगळी तयारी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हां हा.
आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत सागर शेठ भोईर आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा काय सांगाल, आज कोणता बैल घेऊन आला होता?
आज आपला टायगर आणलेला.
मित्रांनो टायगर आणला होता त्यांनी आज. अं, किती दिवस झाले इकडे आलाय वरती?
आता आपण अ, नऊ तारखेला आले ते सर्व बैल.
नऊ तारखेला. बरं, कुणाकडे असतो आता सांभाळायला इकडं?
हं. टायगर अक्षयाकडे असतो.
बरं बरं. आज कशी काय पायरा कसं काय करण्यात आला, कशी काय जोडी पळाली?
हे पहिरे सर्व अक्षय अक्षय औंधाचे आपले, त्यांनीच केलेले आहे.
हां, बरं बरं. आज आनंद आनंद कसा आहे, तुम्ही मुंबईवरून एवढ्या लांब आला?
आम्हाला खूप आनंद आहे का पहिल्याच मैदानात आम्हाला टायगरनी गुलाल दिला.
बरं बरं. पहिल्याच मैदानात आहे ना?
पहिल्याच मैदानात.
बरं. कुठनं घेतलं होतं?
हा बैल आम्ही भावड्या घोरपडे त्यांच्याकडनं घेतलेला.
हं. त्यांच्याकडनं घेतलं होतं. आज मैदान कसं केलं आयोजकांनी?
हं. मैदान चांगलं होतं.
बरं बरं. आणि आज गा जे जॉकी बसले होते त्यांनी कशी काय गाडी चालवली?
हं. त्या ड्रायव्हरविषयी बोलायचंच काय, हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत.
बरं. हिंद केसरी, नावातच हिंद केसरी. हा, आणि गुलाल मिळवून दिला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, त्यासाठी तर आम्ही त्यांच्या जितके आभार मानावं तितके कमी आहेत.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. अं, तुम्ही पाहू शकता कंदूरचा राजा ज्या बैलाची सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जबरदस्त अशी चर्चा आहे. सलग किती मैदान आहे दादा आता हे फायनलचं राहायचं?
ही बावीसावं सलग.
सलग बावीसावं मैदान. किती दिवसापासून तुम्ही अं, प- म्हणजे मैदानात आहे? बावीस किती कालावधीत घेतल्यात ह्या बावीस फायनल?
ही चार महिन्यात.
चार महिन्यात बावीस फायनल घेतल्यात.
हम्म, होय.
नावं माहितीत का मैदानाची?
आता एवढी काय देणार नाही तर थोड्यात.
तरी अंदाज अंदाज सांगा तरी कुठली कुठली मैदानं झाली?
हे चोराडला एक राहिलो, परत आण्याला एक राहिलो, आबाजीवाड्याला, पुन्हा ह्याला राहिलो सुपण्याला एक राहिलो, निवरीला एक राहिलो, संभाजीनगरला आबाजीवाडी, आणि आमच्या इकडं दोन दोन तीन झाली मैदान.
हां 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 हां, बर बर, हां, बर, दोन तीन मैदान झाले.
हम्म.
बर बर. त्यातले एक नंबर बावीस मैदानातले एक नंबर किती दादा?
हो, ते नेवरीचं एक नंबर आहे, सुपण्याचं आहे, आबाजीवाडीचं, पुन्हा संभाजीनगरचं, पुन्हा अमरापूरचं कालचं,
बरं, मग किती एक नंबर केले टोटल दादा?
चौदा एक नंबर झाले. ते
मित्रांनो चौदा एक नंबर झालेत. बऱ्याच वेळ ताळमेळ जमत नव्हता, आमचा मुलाखतीची योग येत नव्हता. बऱ्याच असंख्य प्रेक्षकांचे कमेंट्स होत्या यूट्यूबला की कंदूरच्या राजाची मुलाखत घ्या, आणि खास तो आज योग जुळून आलाय. आज दादा कु कुणासोबत पळाला राजा?
ते मिलन शेठचा भोंगा.
मित्रांनो भोंगा भोंगाबर पळाला. अतिशय सुंदर अशी जोडी पळाली. मैदानामध्ये या जोडीची खूप चर्चा होती आणि अतिशय सुंदर असं मैदान पार पडून करून दाखवलं आयोजकांनी. दादा काय सांगाल, आज जवळपास सातशे गाड्यांनी सहभाग घेतला होता आणि मैदान सुद्धा थोडंसं उशिरा सुरू झालं काय कारणास्तव, तर काय काय सांगाल कशा पद्धतीने आयोजकांनी आणि समालोचकांनी हे मैदान के पार पाडलं?
हम्म. होय होय. नाही, मैदान झालं चांगलं, मैदानाचा काय विषय नाही. मैदान आमची दोन्ही फेर गाडीमधनं पळाली, फायनलला गाडी कडनं आली तरी गाडी आमची चांगली पळाली.
किती नंबर गटातनं पळाला दादा?
गटाला पळालो अठ्ठेचाळीस सात.
आठ. तास कि तास कोणतं होतं? सात नंबरचं तास होतं.
हम्म.
आणि सेमीला किती नंबर सेमी?
सेमीला तीन नंबर, तीन नंबर सेमीतच.
तीन नंबर. आणि तीन नंबर सेमीत आणि ता तीन नंबर तासा होता.
हम्म.
आणि फायनलला किती नंबर तास होता?
हम्म. नऊ नंबर.
नऊ नंबर कड्याच्या तासाला होता.
हम्म. होय.
आज पहिल्यांदाच कडेने पळाला की इथून मागं पण पळाला?
नाही कडनं पळतोय की त्या मिल मिलन शेटला पण म्हणतो आम्ही टाकतो कोणकडनं, तर नको म्हणले तर भोंगा पळून दे, पळून दे कडनं.
बर बरं बरं पण चांगली चांगली झाली.
चांगली गाडी पळाली काय मैत्र भरून.
आणि आजचं फायनल कसं मैत्रीपूर्ण झाला ना सगळा? बरं बरं. आता आगामी नियोजन काय राजाचं?
अजून काय नाही करायचं.
बरं, सगळ्यांचं लक्ष राजाकडेच आहे. पेडगावचं मैदान येतंय, त्याच्यामुळं राजाचं काय नियोजन असेल, काय पायरा वगैरे?
होय होय. राजाला पायरा येत्यात, अचानक पायरा येतो, त्यामुळं आम्ही दोन दिवसातच पायरा करतो शेवटच्या दोन दिवसात.
बरं, शेवटच्या दोन दिवसात पायरा होणार.
होय.
पण पावत्या तर अगोदर नोंदवायच्यात, मग नोंदवून ठेवून एक एकच पावती.
पावती टाकून ठेवायची, एकच पावती टाकतो आम्ही, टाकतो की पावती.
बरं बरं. आणि काय सांग तर अजून काय सांगाल, म्हणजे कसं नियोजन कसं असेल, कशा पद्धतीचा बैल, कशा पद्धतीचा पायरा शोधताय तुम्ही आता?
नियोजन काय, नियोजन चांगलंच असतं आमचं. पायरा कशाबद्दल काय नाही, बैल आम्हाला फोरला की दुई खांदी आतला असला तरी बैल गाडी बैल आमचा एक नंबर करणार पेड पेडगावला सगळं.
बरं, करणार.
होय,
कॉन्फिडन्स एवढा?
विश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे.
होय, एवढा विश्वास का पण?
होय, हाय बैलच पळतोय त्यामुळे विश्वास आहे. मी सुट्टी मेकर आहे त्यामुळं बैला विश्वासच आहे माझ्या.
बरं, बैल पण. बघा मित्रांनो, मालकाने सुट्टी मेकरला सांगितलं तुम्हीच मुलाखत द्या, आणि अतिशय सुंदर मुलाखत देतात दादा. तुमचं नाव सांगा की दादा.
सुरेश पाटील कंदूर.
बरं, आज कशी गाडी सुट्टीला कशी होती गाडी?
गाडी काय एक नंबर सुट्टी झाली.
खाली थांबतात का पट्टीच्या आतमध्ये?
थांबत्या थांबत्या बैल तर मिळतच नाही हो.
बरं बरं. आता किती दिवसाचा आराम असेल? मध्ये आधी पळणार आहे का आता?
आता मध्ये आधी बघूया, हे झालं तर पळायचं, नाहीतर नाही पेडगावलाच पळणार.
पायरा झाला का? पेरा आरामच देणार.
होय.
बरं. आणि आज गाडी कुणी चालवली दादा? ड्रायव्हर कोण?
आज विठ्ठल नानानी, विठ्ठल नाना असत्यात, आम्ही म्हणलं बाळू ड्रायव्हर सगळं आमचं इथं, ते म्हणले तर नाना आणू दे म्हणून चालतंय आमचा कोण फायनल पर्यंत.
विठ्ठल नाना होते मित्रांनो. बरं, गटाला गटाला ते फायनलपर्यंत नाना तिन्ही फेर नानांनी हे केलं.
होय नानाने.
अतिशय सुंदर जोडी पळाली.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक एकनाथ दादा पाटील कंदूर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज राजानं पुन्हा एकदा गुलाल केलाय?
हो, केला की.
काय सांगाल, प्र- प्रेक्षकांची उत्सुकता होती या मुलाखतीची खूप जणांना आणि मैदानात ज्यावेळेस म्हणलं गाठ पडेल त्यावेळेस आपण मुलाखत घेऊया, तर योग आला. सगळ्या अं, प्रेक्षकांचं किंवा अन्य बैलगाडी मालकांचं एक प्रश्न आहे तुम्हाला, कायम गुलालात राहताय, त्या मागचं रहस्य काय?
बैल पळतोय, बैलाच्या अंगातच पळायची पावर आहे आणि नियोजन करतात सगळी मित्रमंडळी, पैरं चांगलं करतात, त्यामुळं कायम गुलालात राहते गाडी.
हं. हं. आजचा आनंद कसा आहे? भुंगा समवेत पळाला तुम्ही.
आजचा आनंद तर द्विगुणित आहे. भुंगा संघ पळाला, चांगलं वाटलं, एका चांगल्या नंदीबरोबर पळायला मिळाला आज राजाला.
हं. बर, आता ह्या भाऊंनी पण मुलाखत दिली तर तो पु- पुन्हा एकदा तुम्हाला तोच प्रश्न, कशा पद्धतीने पेडगावचं नियोजन करणार आहे?
पेडगावचं नियोजन चाललंय, अजून काय पायरा केलेला नाही. चांगल्या नंदी संघ करायचं सगळ्यांनी विचार करून.
बर, आता अं, जवळपास एकवीस ते बावीस मैदानात गुलालाचे मानकरी ठरलाय.
हो,
अं, पायऱ्यासाठी कधी काय अडचण येते का?
काय एवढी नाही अडचण आली, कारण पहिला आमचा एकोणीस वर्षाचा बैल आहे घरी, डबल हिंद केसरी नंद्या.
बर.
जुनं खेळाडू आम्ही असल्यामुळं जुन्या ओळखी आहेत आणि पहिल्यापासून आम्ही ह्या क्षेत्रात असल्यामुळं ओळखीनं पैरं होईत गेलं.
हं.
गोरेगावचे गणेश पैलवान ते आमचे जुने मित्र आहेत. पहिला आमचा नंद्या पळत होता त्यावेळेस, बंदीच्या अगोदरच्या काळात हिंद केसरी झालेला बैल आहे आपल्या घरी.
हं.
त्यापासून ओळख असल्यामुळे त्यांनी आपल्याला पैऱ्याला इकडं वरच्या लेवलला पैरं करून दिलं. बाळू डायव्हर आहेत मांडव्याचे, त्यांनी पैरं करून दिलं.
बर.
त्यांच्यामुळं आम्हाला शिरसवडीचा रायफल किंवा ओपनच्या मैदानात, नेवरीच्या मैदानात स्वराजसारखा हिंदकेसरी झालेला बैल बाळू डायव्हर यांच्यामुळे मिळाला.
हं.
हे आमच्या सोबत चांगले असल्यामुळं आम्हाला पैरं चांगलं होत गेलं.
बाळू ड्रायव्हरचं मोठं योगदान आहे म्हणायचं. ह्या सगळ्या गुलाला मागं लय मोठं योगदान आहे.
योगदान मोठं आहे,
बर.
मोठं योगदान आहे. चांगली बैल, टॉपची बैल त्यांच्यामुळं आपल्या बैलाला मिळालीत.
आज अं, त्याचा मोठा भाऊच म्हणायचा, शिरसवडीची रायफल पण होती फायनलला.
हो,
अतिशय सुंदर जोडी पळाली, त्या जोडीविषयी काय सांगाल दादा? त्यांनी एक नंबर पटकवलेला आहे.
नाही बैलाचा तर प्रश्नच नाही, तो बैल तर टॉपचाच नंदी आहे. त्याच्याबरोबर आपण आम्हाला निमसोडच्या मैदानात पळायला भेटलं, तिथं पण एक नंबर केला आमच्या जोडीनं रायफलनं.
बर.
तो काय टॉपलाच पळतोय बैल, किंवा त्यानं काय आज एक नंबर केला म्हणून आम्हाला काय वाईट वाटायची गरज नाही, कारण त्याच्यामुळं आमच्या बैलाला अनुभव मिळाला पुढं कसं पळालं पाहिजे या क्षेत्रात, तो गुरुच मानला पाहिजे.
गुरुच म्हणायचं त्याला. आणि अं, रायफलनं सलग अं, दोन दिवस एक नंबरचा मानकरी का प- मान पटकवलेला, त्याच्याविषयी काय सांगाल तुमच्या?
हो, नाही बैल सलग दोन दिवस पळून एक नंबर करायचं त्याचं रेकॉर्ड आहे. निमसोडच्या पण मैदानात त्यानं सलग दोन दिवस पळून एक नंबर केला होता.
हं.
तो बैल पळतोच दोन दिवस सलग.
बरं बरं, त्याच्या पळाविषयी काय सांगाल?
पळ तरी एक नंबरच आहे बैलाचा, स्टॅमिना खूप आहे बैलाकडे.
हं. आणि त्यांचे नियोजन करते किंवा मालक आहेत, सुट्टी मेकर आहेत, कशा पद्धतीने असतं सहकार्य? आता तुम्ही पैरा केलेला आहे बऱ्याच वेळा, कशा पद्धतीने असतं सगळं?
हो, नाही सगळं नियोजन त्यांचं परफेक्ट असतं. सुट्टी मेकर म्हणा, मालक म्हणा, सगळ्यांचं नियोजन व्यवस्थित असतं.
आजचं जे मैदान आहे ते कशा पद्धतीने आयोजकांनी पार पाडलं?
चांगल्या पद्धतीनं पारदर्शक मैदान झालं.
चांगल्या पद्धतीने पारदर्शक मैदान झालं.
हो,
चालतंय, अं, धन्यवाद दादा, तुमचं अभिनंदन आणि असंच कायम गुलालात राहा तुम्ही.
धन्यवाद.
मित्रांनो, अं, तुम्ही आज सगळं मैदान पाहिलं असेल, अं, गुरसाळेकरांचा आदत मैदान, एक आदत एक बैल मैदान. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये या अकरा महिन्याच्या वासरानं कमालच केली. दादा, काय नाव आहे आपलं?
वासराचं नाव लाईटर आहे.
लायटर आहे. आणि आपलं नाव काय?
माझं नाव विनायक चव्हाण.
बरं, आणि कुठला लायटर आहे हा?
अं, पिशेवाडी पिशेवाडी वेळापूर.
वेळापूर पिशेवाडीचा लायटर आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर पळाला. कुठल्या खांदी पळतो हा?
आता सध्या आम्ही उजवीनं झाला आहे.
उजवीनं सांधला पहिला. की तो पहिलंच मैदान काय?
हा, पहिलं दुसरं दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान. पहिलं कुठल्या मैदानात पळाला होता ते?
फळवणीत पळवला होता.
बरं बरं, आणि त्यानंतर आज?
घासा घाशी दोन नंबर उतरला होता.
बरं, एवढं बारकं घेऊन आला.
हा, दोन नंबर उतरून पायरा केलता आम्ही.
बरं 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 दोन नंबरला उतरून पायरा केलता आणि ते सार्थकी लागलं का आज?
हा हा हा
बरं. आणि मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बावरेची गाडी पळाली ना, सातेवाडीचा बावऱ्या होता.
हा बावऱ्याची
मित्रांनो, बावऱ्याच्या विषयी काय सांगाल, कसा पळाला बावऱ्या?
बावऱ्या बैल एक नंबर आहे.
बैल हा एक नंबर आहे, वासरू घेऊन पाहणारा बैल आहे.
बरं बरं, आणि गाडी कुणी चालवली आज? तुम्हीच चालवली ना गाडी?
नाही नाही, उमा ड्रायव्हर.
माझे ड्रायव्हर चव्हाण आमच्यातलं माळशिरसचा बैल.
माळशिरसचं उमाजी ड्रायव्हर चव्हाण. मित्रांनो, हेच उद्याचे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी आदत आहेत. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा हा पळाला. आणि ह्या मै ह्या मैदानामध्ये ह्याची इतका इतकी चर्चा झाली की अकरा महिन्याचा लायटर, तर तुम्ही सुद्धा म्हणजे काय सांगायलाच नको. कुठनं घेतलंय दादा?
घरच्या गायचंच आहे.
घरच्या गाईचं आहे. बरं, येत किती वेळ?
पाचवं येत.
पाच वेळ येतोय.
पाचवा येत असेल, पाचवा येत.
बरं, आणि कुठली पायदास आहे?
हे जे आता गाडीत एक भरला आपण बैल, ब- भैरव मानाचा बैल आहे.
हां, बरं
तो बी आता दुसरा आहे, आता त्याचे पाच सहा गुलाल आहेत.
बरं, त्याचीच पायदास आहे काही?
हो.
बरं, नियोजन केलं, अतिशय सुंदर पळाला. कसं काय सगळं नियोजन कसं करता याला? व्यायाम बियाम अकराच महिन्याचं आहे,
हो, व्यायाम असतो घरच्या बैला संघ चालवतो थोडा घोड्या संघ चालवतो.
टायमिंगला टायमिंगला फेर असते त्याला.
टायमिंगला फेरं पण असतात.
हा,
फेरं का कसं टाकता, किती फुटाचं अंतर ते फेऱ्याला?
फेरला हजार फुटाचं अंतर असते, हजार
हजार फुटाचं अंतर टाकतो फेर.
बरं, आणि किती दिवसांनी टाकताय?
आठ
आठवड्यात एक आठ दिवसाला पंधरा
आठ दिवसात.
आठ दिवसाला
फेर असते.
बरं, आणि पवनी वगैरे काय?
टाकतो, आठ दिवसाला. दोन्ही असतात ते, दोन्ही वेळा
हो, पोणी टाकली दोन्ही वेळा आता
दोन वेळा टाकली.
टाकले.
बरं बरं, मित्रांनो, ह्योच तो आदत आहे. मला कमेंट पण खूप आल्या की ते अकरा महिन्याचा आदत कुणाचं आहे, त्याची पण मुलाखत घ्या. हाच तो मित्रांनो माळशिरस भागातील हा अकरा महिना पिसेवाडीचा अकरा महिन्याचा लायटर आहे. मित्रांनो, आगामी नियोजन कसं काय?
आता पेडगावचं
पेडगावचं नियोजन पायरा झाला का नाही?
नाही अजून काय,
बरं बरं
पहिला येते फोन पण अजून काय नाही.
पण आहे काय अजून
बरं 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 जर पायरा योग्य झाला तर पळणार.
पळणार.
मित्रांनो, हाच तो आदत आहे ज्याची संबंध आत्ता सध्या मैदानामध्ये आज खूप मोठी चर्चा झाली. माळशिरस भागातील पिसेवाडीचा अकरा महिन्याचा लाईट लायटर आहे मित्रांनो हाच तो. चला, धन्यवाद दादा.
हम्म.